जेवण म्हटलं की जेवणात चटण्या आल्याच. मग त्या चटण्यांचा स्वाद हा खूप भन्नाट आणि जेवणाची चव वाढवणारा असावा असं प्रत्येकालाच वाटतं. अशीच एक मी तुमच्यासोबत आज खूप वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे, जी चटणी खोबरं ओलं असून देखील खूपच कुरकुरीत होते. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण इथं ओल्या खोबऱ्याची कुरकुरीत चटणी पाहणार आहोत, जी खूपच भन्नाट चवीची आहे. जेवणात ही चटणी तुम्ही एकदा बनवली तर नेहमी अशीच बनवणार अशी 100% गॅरंटी. सर्वात प्रथम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घ्यायचं आहे, अर्धी वाटी लसूण घ्यायचा आहे एका वाटीला. नंतर त्यात 2 चमचे जिरं घालायचं आहे, 2 चमचे इतकं लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये 8 ते 9 पाने आपल्याला कढीपत्त्याची घालून बारीक वाटून घ्यायचं. आता काय करायचं आहे, चटणी कुरकुरीत व्हावी म्हणून एक नॉनस्टिकचा तवा घ्यायचा आहे. त्या तव्यावर तेल घालून थोडीशी हळद जिरं घालून नंतर हे मिश्रण घालायचे आणि छान परतवून घ्यायचे. हे मिश्रण मंद गॅसवर परतायचे, जेणेकरून चटणी आपली अशी लबलबीत होणार नाही, म्हणजेच ती कुरकुरीत होईल. आता एक 7 ते 8 मिनिटं एकसारखं हलवून नंतर ही चटणी पूर्ण नॉनस्टिक तव्यावर पांगवून ठेवायची, म्हणजे पसरवून ठेवायची आणि हिला छान कुरकुरीत होईल इतका वेळ द्यायचा. अशी छान परतवून घ्यायची. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून ही चटणी खूपच टेस्टी आणि कुरकुरीत होते. तुम्ही बघू शकता या चटणीमध्ये जिरे आणि कढीपत्ता घातल्यामुळे ही चटणी आणखीनच सुंदर लागते. तसेच ही चटणी जर तुम्ही 7 ते 8 दिवस ठेवली एका बरणीमध्ये भरून तरीही छान टिकते. आता तुम्ही बघू शकता किती मोकळी मोकळी ही चटणी झालेली आहे. आता ही चटणी काढून घेऊया आणि हवी असल्यास तुम्ही पाहिजे त्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. खोबरं ओलं असून देखील खूपच भन्नाट लागते. तर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि ही चटणी तुमच्या जेवणाची रंगत वाढवेल अशीच आहे, त्यामुळे तुमच्याकडे नक्की बनवा आणि प्रत्येक वेळी या पद्धतीने ही चटणी नक्की बनवा. तोपर्यंत धन्यवाद.